हाय मित्रांनो, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आताच मी झोपेतून उठले आणि मला काय बरं नाही. बरेच दिवस झालं मी काय रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही रोजची रोज. कधीतरी आता 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ टाकते. हो का, माझा हातरून पांघरून पण हिथंच आहे. आणि ही माझा मोठा मुलगा कुणाल इथं झोपलाय आता त्या हातरुणावर येऊन. मला म्हणजे 5-6 दिवस अशी चक्कर येत होती, अशक्तपणा आला होता, त्याच्यामुळे मी काही कामाबिमावर गेले नाही. आता बहुतेक मी उद्यापासून कामावर जाणार आहे. तर मला 1-2 दादांच्या कमेंट पण आल्या, काय नाव त्या दादांचं काय माझ्या लक्षात नाही एवढ्या, ताई व्हिडिओ का टाकत नाही, तर हेच कारण आहे ती व्हिडिओ टाकायला. त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ टाकलं नाहीत. आणि जे मी टाकत होते व्हिडिओ ती शॉर्ट ती पहिल्यांदाच काढू काढू ठेवलेले होते, ती व्हिडिओ टाकलं होतं. आणि आता बरं लागतं आहे मला, म्हणजे बरं वाटतं आहे. त्याच्यामुळं मी आता उद्यापासून मी कामाला जायला सुरुवात करणार आहे. आता जवळजवळ 7-8 10 दिवस झाले मी घरीच आहे, मी काय कामाला गेले नाही. आता वाजले 4, आता झोपेतून उठून बसले मी. माणूस किती पण चांगला असला तरी किती पण काम करतो, माणसाला शरीर चांगलं असलं ना काही कामाचं वाटत नाही. पण एकदा माणूस आजारी असला ना का त्याला आणि काही सुधरत नाही कामाचं, म्हणजे काही सुधरत नाही त्याला. ऊन पण पडलं नाही बरं दिवस झालं, नुसतं असं आभाळ्या ह्याल्या आल्यागत झालं आहे. आणि पाऊस पण चालू झाला, टिपका अजून बाहेर एकदम असं अंधार पडल्यासारखं आभाळ आलं. कोण बोलते काय माहिती बाहेर. आणि भाच्याचं पण लग्न होतं, 2-4 दिवस झालं लग्नाला पण, लग्न पण झालं. आणि आमच्या कोणाला ना नुसती वाचवाच करायची सवय, व्हिडिओ काढायला घेतला ना आणि नुसतं असं मोठ्याने बोलणार, काहीतरी कालवा करणार, तो का तसा कालवा करणार. तो का पिशवीला लाथ हाणली, इतका उघडीत ना त्याच्यासारखं कोणच उघडीत नाही. तो का तिथं वर पिशवी टांगलेली होती, ते पिशवी तिथनं लाथाने हाणून खाली पाडली. इतका तर उघडीत आहे, 10वीला गेलाय पण त्याला अजून थोडी पण अक्कल येत नाही. नुसतं येड्यावानी करतो बारक्या लेकरावानी. तो बारका तरी शहाणा आहे, अजिबात त्रास देत नाही. काही काम बिम सांगितलेलं ती काम बिम करतो. आणि हे एकदम आडमुठ आहे, एकदम आडमुठ, त्याला काही सुद्धा कळत नाही. कशाला पण लाताने हाणणार, कुठं पण राडा काढणार. कपडे काढायला गेलं का तिथं बदबद खाली कपडे पाडून टाकणार. भांडी घ्यायला गेलं का भांडी निमी अर्धी 2-4 खाली ठेवणार. जेवायला गेलं का कधी झाकून ठेवणार नाही. इतका उघरीट आहे, उघरीटच सवय त्याला. एवढा मोठा झाला आहे, आता 12वीला जाईन 1-2 वर्षांनी अजून, तरी तशी सवय आहे त्याला.
व्हिडिओ काढायला लागलं माणूस जवळ असलं का लगेच कालवा करणार, मोठ्या मोठ्याने वराडणार. गप बसला, गप ऐकतोय आता. एडिट करायला लागलं ना कधीतरी व्हिडिओ तरी मुदाम कालवा करणार, मोठ्या मोठ्याने आराडणार, गाणे म्हणणार. त्याच्यामुळे मी पण काय करणार आहे आता, व्हिडिओमध्ये तो मोठ्याने मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला ना तरी पण तशीच व्हिडिओ टाकून देणार आहे. तशीच किती पण मान हे हलवतं का असं असं वाकड दाखवतो, जीभ काढतो तिकडं. एवढं मोठं आहे पण त्याला कसं काय वागायचं कसं नाही, त्याला आई नाही तसलं काही कळत नाही, भेत पण नाही कोणाला, फक्त बापाला भेतो. तसं आमचं बारकं, माझा अजिंक्य बारका मुलगा कुणाला माघारी बोलणार नाही, एवढं तेवढं हे होतंच. पण सरपण फोडायला लागल्यावर सरपण फोडून देणार, कुठलं काही काम करायला लागलं म्हणतो मी करणार. आणि ही नुसतं पडून पाहिजे ह्याला, झोपून खाऊन पिऊन डुकरावानी तोंड करतंय अजून असं असं तिकडून, अजिबात वळण नाही. एवढा मोठा गधाडा झालाय तरी थोबाड तोंडाचं. तिथं झोपणार दिवाणवर, आरशात बघणार, कुठं मोबाईल बघणार, कुठं गेम खेळणार. आता कसा गप बसला. तर चला बाय बाय सर्वांना, व्हिडिओ इथं संपते, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.